नाशिक मधील मसरूळ परिसरात गावगुंडांची दहशत दोन टवाळखोरांनी तलवारीने फोडली पाणटपरी तोडफोडीची घटना सीसीटीव्हीत कैद टपरी चालकाकडे बाईच्या नावाने तंबाखूची मागितल्यानंतर ओळख केले वैभव व हातात तलवार घेऊन भूषण देशमुख यांच्या टपरीवर येऊन टपरीच्या काउंटर वर तलवारी जोरात आपतून तू तु आमच्या युवराज भाईला शिविगाळ करतो का तू टपरीच्या बाहेर ये युवराजने आम्हाला तुझा गेम करण्यासाठी पाठवले आहे अशी धमकी दिली त्यानंतर टपरी चालक टपरीच्या बाहेर आला नाही म्हणून आरोपींनी समाजामध्ये दहशत पसरवण्यासाठी तलवारी टपरीच्या काउंटर वर तसेच टपरीतील माल टपरी बाहेर फेकून दिला व टपरी चालक यांना शिबिगाळ करून धमकी देऊन दहशत निर्माण केली त्यानंतर ते मोटरसायकलने तिथून पळून गेले त्या अनुषंगाने मसरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव यांनी गुन्ह्यातील आरोपींचा तत्काळ शोध घेऊन कार्यवाही करण्याच्या सूचना दिल्या होत्या त्याचप्रमाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभाष ढवळी यांच्या मार्गदर्शनाखाली सदर आरोपींच्या मोबाईल वरून त्यांच्या तांत्रिक विश्लेषण शाखा यांच्या मदतीने शोध घेतला असता ते तवली डोंगराच्या आडोशाला लपून बसले असल्याची माहिती मिळाल्याने वैभव शिवरे व सिद्धार्थ उर्फ सिद्धू वाघ यांना गुन्हे शोध पथकाने ताब्यात घेऊन अटक केली आहे एन सी एन न्यूज साठी प्रतिनिधी रोहनदानी ना